मुंबईसह ठाणे, नवी मुंबईतही मुसळधार पाऊस. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक मंदावली. तुळशी आणि तानसा धरण ओव्हरफ्लो. मुंबईतल्या सात धरणात अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा. बदलापुरात उल्हास नदीने इशारा पातळी ओलांडली. नदीची सध्याची पाणी पातळी ही सोळा पूर्णांक साठ मीटरवर, धोक्याची पातळी सतरा पूर्णांक पन्नास मीटरवर. बदलापूर शहराला पुराचा मोठा धोका, शाळांनाही सुट्टी जाहीर. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस. कोयनेतून दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. संध्याकाळी चार वाजता वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलले जाणार. कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पवना धरण क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस. चोवीस तासात तीनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद. धरणातील पाणीसाठा पासष्ट पूर्णांक एकोणीस टक्क्यांवर. कोल्हापुरात पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडली. मुसळधार पाऊस कायम. जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली. अलमट्टी पाण्याचा विसर्ग वाढवण्याची मागणी. मुसळधार पावसामुळे पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली, वाहतुकीचे काही पूल पाण्याखाली. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कोल्हापूरचं राधानगरी धरणही अठ्ठ्याण्णव टक्के भरलं. अजूनही मुसळधार पाऊस कायम. दुपारपर्यंत स्वयंचलित दरवाजे उघडले जाण्याची शक्यता. उजनी धरणात पाण्याची आवक वाढली. दौंड बंधाऱ्यातून धरणात त्रेचाळीस हजार क्युसेकनं पाण्याची आवक. आज मायनस मधून प्लस मध्ये येण्याची शक्यता. पिंपरी चिंचवडमध्ये सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. एकशे ऐंशीच्या घरांच्या प्रकल्पातही पाणी तुंबल्याची माहिती. पाणी शिरल्यानं दुचाकी पाण्यात. पुणे शहरासह जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर. सर्व शासकीय कार्यालयांना देखील सुट्टी. हवामान विभागाचा पावसाचा रेड अलर्ट जारी. मुंबईत आज राज ठाकरेंचा मनसे पदाधिकाऱ्यांसोबत मेळावा. विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. महायुतीबद्दलच्या निर्णयाचीही उत्सुकता. वंचित बहुजन आघाडीची आजपासून आरक्षण बचाव यात्रा. मुंबईमधील चैत्यभूमीवरून यात्रेला सुरुवात होणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये सात ऑगस्टला यात्रेचा समारोप.